तहसीलदार कार्यालय परिसरातील वातावरण तापले, पहा काय घडले. न्याय मागण्यासाठी महिला झाल्या आक्रमक. विट्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन अजूनही सुरूच.
मानधन नको, वेतन हवे. मानधन नको, वेतन हवे. भाऊबीज नको, बोनस हवा. भाऊबीज नको, बोनस हवा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
विटा येथे गेल्या 8-9 दिवसापासून तहसील कार्यालयासमोर सुरू असलेले अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचे आंदोलन आजही सुरू आहे. घरातून जेवणाचा डबा घेऊन या महिला विटेच्या तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. आपल्या विविध मागण्यासाठी त्या आक्रमक झालेल्या आहेत. ज्या मुलांना घडवण्यासाठी आतोनात प्रयत्न केले जातात त्यांनाच आता आपल्या न्याय हक्कासाठी झगडावे लागत आहे. त्यामुळे त्या संतप्त झालेल्या आहेत. लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी उपस्थितांनी केली.
इथे आता महिना झाला आम्ही संपावर अंगणवाडी सेविका आहोत, पण अक्षरशः कोणीही दखल घेतलेली नाही आजपर्यंत. कारण तळागाळापासून आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविका काम करतो आहे, लहान मुलं सांभाळतो आहे. प्रत्येक योजना कोणती जरी आली तरी अंगणवाडी सेविका, पल्स पोलिओ असू दे, सर्वेक्षण असू दे, मतदान कोणतं पण असू दे, मतदानाचं असू दे, कोणतंही जरी योजना आली तर फक्त अंगणवाडी सेविकांनाच बोलवलं जातं, त्यांच्याकडून करून घ्या. आणि मग कामाला कोणतीही कुचराईपणा कोणतीही सेविका करत नाही. कोणतं पण काम सांगा ते प्रामाणिकपणेच करते. कोरोनाची कामं केली, सगळी आज आईवडिलापासून मुलगा लांब राहिला, पण अंगणवाडी सेविका त्यांच्यापर्यंत पालकांच्यापर्यंत पोचली. का तर तिनं कधी भीती बाळगली नाही का त्या त्या कुटुंबातील लोकांचं संरक्षण करण्याचा तिनं एवढा प्रयत्न केला. स्वतःला न तिनं हे करता त्या पालकांचं तिनं मार्गदर्शन करून त्यांना औषध उपचार करून हे कसं कोरोनात त्यांनी बाहेर पडले सगळे. तरी असं इतकं छान काम करत असतानासुद्धा अंगणवाडी सेविकांची दखल घेतली जात नाही. कारण लहान मुलं आता मराठी शाळेत मुलं जातात, ते कसे जातात तर आम्ही जेव्हा तयार करतो, आम्ही त्यांना शिकवतो, त्यांचा शिशुशीपासून आम्ही अंगणवाडी सेविका त्यांचं पालनपोषण करतो आणि मग ते मराठी शाळेत जातात, तर ते घडल्यानंतरच जातात. मग असं इतकं आम्ही प्रामाणिकपणे काम करूनसुद्धा आमची दखल घेतलेली जात नाही.
च्या मागण्यासाठी इथं बसलेलो आहे. तरी आम्ही भारतीय मजदूर संघाच्या सर्व सेविका मदतनीस इथं आमच्या मागण्यासाठी आम्ही बसलेलो आहे. तरी आम्ही आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आमचा संप मागे घेणार नाही. आम्ही खालच्या स्तरावरून काम करतो तरीसुद्धा आम्हाला शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आज 4 डिसेंबरपासून आमचा संप सुरू आहे. आज महिना होत आला तरीसुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या मागण्या आहेत की आम्हाला वेतन, मानधन नको आहे, वेतन हवे आहे, पेन्शन हवी आहे, भाऊबीज नको, बोनस हवा आहे, शासकीय कर्मचारी म्हणून घोषित केले पाहिजे, मदतनीस सेविका रिक्तपदी भरली पाहिजेत, प्राथमिक शाळेचा दर्जा मिळाला पाहिजे. एवढी सर्व आमच्या मागण्या शासनाने मान्य केलेल्या. अजूनही आमच्याकडे शासनाचं लक्ष नाही. आम्ही तळागाळातून काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस असून आम्हाला सर्व शासकीय कामे लावली जातात, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. शासन कुठल्याच मागण्यांकडे आमच्या लक्ष देत नाही. तरी शासनाने आमच्या सगळ्या मागण्या मान्य करून आम्हाला आमच्या शाळा सुरू करा. आमची मुलं आज अंगणवाडीत नसून प्रत्यक्ष कुपोषित होण्याच्या मार्गावर आलेत, तरीसुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. याचा शासनाने विचार करावा आणि अंगणवाडी लवकरात लवकर सुरू करून आमच्या मागण्या मान्य कराव्या.